तर आपल्या जनतेला पण आपण विचारूया. मित्रांनो, तुम्ही आताच अ, त्या कहाणीचं ऐकलं असेल, कहाणी का आहे, तर त्यामधील गुन्हा कोणाचा हे नक्की कमेंट करून सांगा आणि पुढची चर्चा आपण काकासोबत कंटिन्यू करूया. नमस्कार मित्रांनो, कॅमेरामॅन साईसोबत मी तुमचा लाडका राम पाटील. स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कोऱ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kara Man Mokal. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा व्यक्तीची भेट करून देणार आहे ज्या व्यक्तीनं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून नायगाव तालुका व नांदेड जिल्हा या संपूर्ण लोकांना लोककलेतून वेड लावलेला आहे. चला तर मग आज आपण त्या व्यक्तीचा परिचय करून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
अ, तर काका, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Kara Man Mokal. तर आज आम्ही आलेलो आहोत नायगाववरून तुमची भेट घेण्यासाठी. तर काका, तुमचा थोडासा परिचय आमच्या जनतेला करून द्या ना.
माझं नाव शाहीर दिगू तुमवाड, गाव सुजलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
हां. बरं
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून मी कलापथक स्थापन करून गावोगाव जाऊन कार्यक्रम करत करायला सुरुवात केली.
बरं बरं.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून अठ्ठ्याहत्तरपासून त्यावेळेस वाहनांची वगैरे काही सोय नव्हती, टी व्ही नव्हते, काय मोबाईल नव्हतं, काही नव्हतं.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून का? बरं बरं. हां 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 बरोबर आहे. हां हां.
त्यावेळेस आम्ही डोक्यावर ओझं घेऊन जायचं, पेटी ढोलकी वगैरे, आणि गावोगाव जाऊन कार्यक्रम करायचो आम्ही.
हां हां. बैलगाडी वगैरे काय असायची का?
बैलगाडी किंवा बैलगाडीमध्ये गावातल्या त्या लोकांनी समजा बैलगाडी दिली तर त्या बैलगाडीत बसून जायचं, नाहीतर डोक्यावर बस स्टँडला.
हां हां, किंवा डोक्यावरतीच. हां हां. हो ना, बरोबर आहे. हां.
अशा पद्धतीने कार्यक्रम आम्ही सुरूच केलो. आणि मला नाट्यलेखनाची एक कला अवगत आहे.
बरं बरं बरं.
मी नाटकं लिहितो आणि दरवर्षी गणपती उत्सवाला नाटकं करायचो आम्ही.
म्हणजे तुमच्या गावामध्ये गणपती उत्सव असेल, असे काही कार्यक्रम असेल, तुम्ही नाटक वगैरे करता?
गण हां गाव गावातच नाही तर सगळीकडेच गणपती उत्सवाच्या निमित्तानं आम्हाला आमच्याकडे यायचे लोक कार्यक्रम घेण्यासाठी.
म्हणजे हां, म्हणजे जो हां हां हां. बरं बरं बरं.
म्हणजे आमची पद्धत कशी होती कशी होती सुरुवातीला शाहिरी कार्यक्रम करायचं कलापथकामध्ये.
हां हां हां. बरं बरं.
कार्यक्रमाचे रूपरेषा सांगतो.
हां हां.
अगोदर कला कलापथकामध्ये शाहिरी कार्यक्रम करायचे, विनोद, नकला, गाणी, प्रबोधनपर गाणी, त्याचं विश्लेषण करायचं, विनोद करायचं, लोकांना हसवायचं, खुश करायचं.
हो हो. बरं बरं.
आणि मग शेवटी दुसरा भाग म्हणजे लोकनाट्याचा, मग एखादं लोकनाट्य सादर करायचं.
लोकनाट्याचा.
अशी पद्धत होती आमची.
याच्यामध्ये अ, लोकनाट्य कोणतं लोकनाट्य करत गेले तुम्ही?
तर सुरुवातीला माझं लोकनाट्य होतं ए गाव लई न्यारं, लई न्यारं.
हे गाव लई न्यारं. बरं बरं.
आणि विशेष म्हणजे या पहिल्याच माझ्या नाटकाला महाराष्ट्र शासनाचं अनुदान मिळालं आणि महाराष्ट्र शासनाने हे पुस्तक प्रकाशित केलं.
हां हां. बरं बरं. हे गाव लई न्यारं हे जे पुस्तक प्रसारित केले.
हां, महाराष्ट्र शासनानं प्रकाशित केलं हे गाव लई न्यारं.
बरं बरं. त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा ना आम्हाला.
नाही, ये गाव लय न्यारं म्हणजे त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये कशी परिस्थिती होती न, आता ग्रामपंचायती सुरुवात झाल्या होत्या आणि ग्रामपंचायतचा कारभार सगळा गावच्या प्रमुख लो- कोण कोण लोक राहत होते त्यावेळेस त्याच्या हातात राहत होता.
हम्म, हम्म. हां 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 बरोबर आहे.
मग गावामध्ये ते ग्रामपंचायतमध्ये कसं धिंगाणा चालत होता किंवा गावामध्ये लोकांना, गोरगरीब लोकांना कसं गावचा सरपंच लुबाडायचा वगैरे असं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे.
हां हां म्हणजे हे सर्व हे गावातील जे व्यथा आहे हे तुम्ही ह्याच्यामध्ये दाखवल्या.
जे व्यथा आहे गावाची त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे ते लोकांना खूप आवडायचं.
बरं बरं.
मग त्याच्यानंतर ही जात मानव मानवाची, ही जात मानवाची म्हणजे ही जी आपल्यातली अस्पृश्यता आहे, समाजामधली भेदभाव आहे, समाजातला भेदभाव नष्ट करण्यासाठी म्हणून ते ही जात मानवाची नाटक लिहिलं आम्ही.
हां हां हां. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे इतर कोणत्या जाती नसून माणूस हाच एक जात आहे, माणुसकीच हे जात, माणुसकीची खरी जात आहे.
आणि ते हा माणुसकी हीच खरी जात आहे, माणसा माणसात भेद करू नका.
करू नका. हा.
ते आपल्या भारताची राष्ट्रीय एकात्मता जर टिकवायची असेल तर मानवता धर्मच पाळला पाहिजे, भेदभावाचा धर्म कुठलाही नको, असं त्याच्यात एक संदेश आहे.
हम्म, हम्म. पाळला पाहिजे. हा, बरोबर आहे, बरोबर. हम्म, हम्म.
तर माझी जी नाटकं राहायची ती काहीतरी संदेश देऊन जायची, अशा पद्धतीचे मी नाटकं लिहित होतो.
बरं बरं बरं. बरोबर.
मग त्याच्यानंतर शिवराम येऊन दिले, त्याच्यानंतर हा गुन्हा कोणाचा हा सगळ्यात जास्त गाजला, कुणाचा हा गुन्हा गुन्हा कोणाचा, कारण त्यावेळेस ज्वलंत प्रश्न होता हुंडाचा, हुंड्याचा, हुंडाबळी जास्त व्हायची त्यावेळेस, त्याच्यावर हे नाटक लिहिलं होतं,
हां. हा गुन्हा कुणाचा? बरं बरं. हुंड्याचा. हां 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 हां. हा गुन्हा कोणाचा हे हुंड्या बळीवर आहे का?
हुंडाबळीवर आहे.
बरं बरं. त्यातली थोडीशी कहाणी सांगा ना.
म्हणजे एक गरीब शेतकरी आपली मुलगी चांगल्या घरी पडावी
हां हां. बरं. प्रत्येक बापाचं स्वप्नच असते ना की बाबा आपली मुलगी चांगल्या घरी जावावी म्हणून.
स्वप्न असते ना, म्हणून म्हणून तिनं म्हणून त्या शेतकऱ्यांना त्यावेळेसच्या जिल्हा परिषद मेंबरच्या घरी त्यांना दिलं ते मुलीला.
हां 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 हां.
पण त्यावेळेस हाव होती लोकांना पैशाची, मग ते हुंडा वगैरे ठरला, सगळं झालं.
बरं.
मग नंतर ते हुंडा देता देता काय आता याची परिस्थिती बेकार बेकार असल्यामुळं शेतकऱ्याची ते हुंडा रोखला,
हम्म, हम्म. म्हणजे काही हुंडा देऊन काही रुकला.
काही राहिला होता. मग तिथं जाच करायला सुरुवात केली ते सासऱ्यानं, तिच्या नवऱ्यानं, असं ते दाखवलं.
हां हां. सासरकडचे.
त्याच्यामधून
हम्म, हम्म.
मग तिचा बळी घेतला जातो मुलीचा.
मुलीचा. बरोबर.
तिला घरामध्ये बाप आणि मुलगा मिळून, तिचा नवरा आणि तिचा सासरा दोघं मिळून तिला अंगावर रॉकेट टाकून जिवंतपणे जाळून टाकतात, जाळून टाकतात.
हम्म. हां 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 हां
हम्म दाखवलेलं आहे.
हां. ते दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यात मी असं कलाटणी दिलो त्याला थोडं शेवटी की आता हे तर सगळं सगळीकडे चालूच आहे, पण याला काहीतरी उपाय दाखवा म्हणून मी काय केलं की शेवटी तिच्यावर पेट्रोल टाकते आणि पेट्रोल टाकून काड्याची पेटी आणायला म्हणून ते म मध्ये जातात घरात हुडकायला काड्याची पेटी, ते बाप लोक.
हां हां. हम्म, हम्म. हम्म. हो ना, हो ना. हा हा.
तेवढ्यामध्ये ही काय करते की हळूच उठते आणि तिथं भिंतीला खुंटीला जॅकेट असते त्या सासऱ्याचं, त्याच्यामध्ये असते पिस्तूल, ती पिस्तूल घेते आणि गुपचूप पडते, पुन्हा जाग्यावर गुपचूप पडते.
हम्म, हम्म. हा हा. हा हा. हा. हा.
मग ते घेऊन आले, काडी असं पेटविले की हिनं पिस्तूलनं त्या दोघाला उडून टाकते.
हम्म. हा. ओढून टाकणे म्हणजे स्वतःचं रक्षण करण्यासाठी हा केलेला.
हम्म. स्वतः रक्षण असं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे.
म्हणजे हा गुन्हा कोणाचा म्हणलं तर अगोदर त्यांनी छेड केलेला आहे, नंतर तिनं त्यांचा खून केलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये चूक कोणाची?
हां हां मग ह्याच्यात गुन्हा कोणाचा असं मी प्रश्न टाकला तर लोकांना ते पटत म्हणजे त्याचं उत्तरच सापडणार काय.
हा हा जनतेसाठी उत्तरच भेटलं नाही.
<laughs>
<laughs> बरोबर.